गेले काही दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण झालं आणि त्यानंतर आता रायगडावरील असलेल्या वाघ्या कुत्राच्या या शिल्पावरून आता एक नवीन वाद आपल्याला पाहायला मिळतोय. संभाजीराजे छत्रपती यांनी वाघ्या कुत्र्याची जी समाधी आहे ती काढून टाकावी आणि जर ती 31 मे पर्यंत, बरोबर 31 मे पर्यंत जर काढली नाही तर ती आम्ही काढून टाकू अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि याबाबत त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिले. आता या सगळ्या संदर्भात या सगळ्या वादामध्ये आता लक्ष्मण हाकेंनी एंट्री घेतलेली आहे. आपली नेमकी काय भूमिका आहे या सगळ्यामध्ये?
खरं तर छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी जे काही भूमिका घेतलेली आहे आणि 31 तारखेचा जो अल्टिमेटम दिलेला आहे हाच मुळात शंकास्पद आहे आणि काही प्रश्नावर त्यांच्या या भूमिकेवर शंका उपस्थित करण्यासारखा आहे. 31 मेला मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा त्रिजन्म शताब्दी महोत्सव आहे. त्याच्या अगोदर विशाळगडाप्रमाणे वाघ्या कुत्र्याच्या त्या समाधी स्थळासंदर्भात काहीतरी अल्टिमेटम देऊन महाराष्ट्राचं ते लक्ष विचलित करू शकतायत का? महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवायचा त्यांचा प्रयत्न आहे का? महाराष्ट्रात अहिल्यादेवी होळकरांच्या त्या जन्मशताब्दी महोत्सवाला देशाचे पंतप्रधान येणार आहेत, महाराष्ट्रातलं वातावरण कलुषित करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का? आणि संभाजी भोसले यांनी विशाळगडावरती जे काही कृत्य केलं त्याची पुनरावृत्ती त्यांना वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात करायची आहे का? आणि मग ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचा जीर्णोद्धार झाला त्यावेळची जी काही जीर्णोद्धार समिती होती त्या समितीच्या हेतूविषयी या संभाजी भोसलेंच्या मनामध्ये काही शंका आहेत का? मग त्यावेळी याच संभाजीराजे भोसलेंचे पूर्वज असतील ना, त्यांच्या मनात का शंका निर्माण झाली नाही? ज्या होळकरांनी आर्थिक निधी दिला, ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी तिथं जाऊन ती समाधी शोधण्याचा प्रयत्न केला, ज्या लोकमान्य टिळकांनी स्मारक समिती निर्माण केली, या सगळ्या लोकांनी किमान या गोष्टी करण्याचा प्रयत्न तरी केला. ज्या छत्रपती शिवरायांच्या समाधीची नासधूस ज्या छत्रपती संभाजी राजेंनी निर्माण केलेली होती जी काही समाधी, तिची नासधूस कुणी केली? कोण होती ती मंडळी? यावर कोण इतिहासकार बोलणार आहेत की नाही? यावर संभाजी भोसले बोलणार आहेत की नाही? या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीची माणसं, या महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या स्तरातली माणसं रयतेचा राजा छत्रपती शिवरायांना प्रमाण मानत होती आणि आमची काही भावना आहे छत्रपती शिवरायांप्रती, या भावनेनं ज्या काही छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार झाला त्या जीर्णोद्धारावर शंका उपस्थित करणारे यांना अधिकार आहे का संभाजी भोसलेंना?
हे दोन वेगळे संदर्भ आहेत असं तुम्हाला वाटत नाही हो की होळकरांची जयंती 31 मे ला आहे आणि अल्टिमेटम देखील त्यात, हे दोन वेगळे संदर्भ आहेत, तुम्ही त्यांना जोडताय.
वेगळ्या संदर्भ ही तारीख का निवडली? 25 तारीख का निवडली नाही? 10 जून का निवडली नाही? 8 जून का निवडली नाही? 31 मेच का? पंतप्रधान महाराष्ट्रात येणार आहेत म्हणून?
होळकरांचं आणि भोसले घराण्याचे खूप चांगले संबंध आहेत. त्यांना अहिल्यादेवी होळकरांचा इतिहास माहिती नाही. मल्हारराव होळकरांची स्वामीनिष्ठा किंवा छत्रपती शिवरायांप्रती असलेली निष्ठा, जरी पटक्या संदर्भात असलेली निष्ठा होळकरांची माहित नाही भोसले घराण्याला. त्यांच्या हेतूवर हे शंका उपस्थित करतायत. म्हणजे इतरांनी काही केलेले ह्यांना मान्यच नाही, असं काय आहे का?
यांना नेमकं काय साध्य करायचं?
हे महाराष्ट्रामधलं वातावरण कलुषित करायचं आहे, स्वतःचा पॉलिटिकल स्कोअर सेट करायचा आहे, आपला पक्ष, त्यांचं धोरण. अरे बेरोजगारीवर बोला, प्रश्नावर बोला, युवकांच्या प्रश्नावर बोला, राजकारण करा. 2000 इतिहास ऊर्जेसाठी घ्यायचा असतो, इतिहास सकारात्मक दृष्टिकोनातून घ्यायचा असतो. इतिहासामध्ये अशा गोष्टी पुढे घेऊन तुम्ही काय साध्य करत आहात? आणि स्वामीनिष्ठ वाघ्या कुत्र्याची समाधी असण्यानं किंवा छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी घेणारा एक श्वान, याच्यामध्ये छत्रपती शिवरायांची काय बदनामी होते?
काही जण म्हणतात ते काल्पनिक आहे आणि
काल्पनिक, अहो कल्पना, मला एक सांगा, इतिहास जतन होत असताना, इतिहास लिहिला जात असताना या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव होतो. तुम्ही शिल्पकलेचा, ज्या काही सतीशिळा असतात, ज्या काही वास्तुशिल्पामध्ये असतं, मराठी भाषेचा आद्य पुरावा काय सापडतो? श्रावण बेळगोळ मधला शिलालेख, मराठीचा एका ओळीचा शिलालेख आहे. म्हणजे तेव्हा मराठी भाषा अस्तित्वात होती, त्या शिलालेखावरून आपण गृहीत धरतो की नाही धरतो? मग छत्रपती शिवराय हयात होते त्यावेळी बेलवडीच्या मल्लमा देवीनं जे काही शिल्प कोरलं त्या शिल्पामध्ये वाघ्या कुत्र्याचा पुरावा आहे. तिथं त्याचं शिल्पामध्ये आहे ना waghya kutra, मग ते शिल्प गृहीत धरायचं नाही का? आपल्या सोयीचा तेवढा पुरावा गृहीत धरायचा का?
बरं, एकंदरीतच आता त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना याबाबत पत्र लिहिलेलं आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांना काही पत्र देताय का अशा संदर्भातलं की यासाठी एक वेगळी समिती, इतिहासकारांची समिती गठीत व्हावी, काय जो सगळा निकष आहे तो शासनापुढे मांडावा आणि पुरातत्व विभागाने यांनी देखील या सगळ्या समितीमध्ये असावे?
निश्चित पुरातत्व, हे बघा, इतिहास इतिहासकारांनी मांडला पाहिजे, त्याचं खरा खोटेपणा, पुरावे, दस्तऐवज हे इतिहासकारांनी मांडले पाहिजे. तुम्ही कोण? तुम्ही अशा शंका उपस्थित करणारे कोण? तुम्हाला इतिहासामध्ये, इतिहास ते शासन पुरातत्व खाता आहे ना, पुरातत्व खात्यामध्ये जाऊन इतिहासकार काय करतील ना सगळ्या गोष्टी. त्यामुळं विद्रुपीकरण होऊ नये आणि सामाजिक स्वास्थ्य बिघडू नये अशी आमची अपेक्षा.
बरं, यामध्ये तुम्हाला सरकारबाबत अविश्वास असं वाटतोय का?
सरकारबद्दल अविश्वास असायचं कारण नाही, कारण यांनी फक्त कायदा सुव्यवस्थेचं पालन करावं आणि इतिहासाचं विद्रुपीकरण कोण करणार असेल तर ते थांबवावं अशी आमची विनंती आहे.
बरं, 31 तारखेपर्यंतचं त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे. एकंदरीतच त्या अगोदर जर त्या समाधी स्थळात इथं काय तर गदारोळ झाला तर नेमकी तुमची काय भूमिका असणार आहे?
मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा 31 मेला जन्म त्रिशताब्दी महोत्सव आहे, त्याला गालबोट लागू नये अशी आमची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.
भूमिका काय असणार आहे?
आम्ही प्रति आंदोलन उभं करू. आम्ही 2012ला केलेलंच होतं प्रति आंदोलन उभं. 2012ला रात्रीत पुतळा आणून तिथं बसवावा लागलेला होता आणि पुरातत्व खात्याला जर तसं काय संदर्भ असता की याचे काय म्हणजे त्यांनी ते बसवलंच नसता मुळात.
ठीक. एकंदरीतच आपण पाहिलं तर laxman hake यांची आपण भूमिका आत्ताच जाणून घेतलेली आहे. नेमकं त्यांच्या या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी काय भूमिका आहे ही त्यांच्याकडून आपण जाणून घेतली. पुण्याहून विश्वजित भालेराव, बखर लाईव्ह.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.